zambia जगातल्या सर्वात गरीब देशांपैकी एक. आफ्रिकेच्या मधोमध असलेल्या या देशाची साठ टक्के लोकसंख्या दारिद्र्य रेषेच्या खाली आहे. मात्र हाच देश एकेकाळी चक्क मंगळ ग्रहावर उतरणार होता. हां, तुम्ही बरोबर ऐकले, सर्वात गरीब देशांपैकी एक असलेला झांबिया मंगळावर उतरणार होता आणि त्याची तयारी सुद्धा त्यांनी केली होती. आज झांबियाच्या याच अजब स्पेस प्रोग्रामची गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. साठचं दशक म्हणजे कोल्ड वॉरचा काळ. याच दरम्यान अमेरिका आणि सोव्हिएत युनियन म्हणजेच रशियामध्ये स्पेस रेस सुरू होती. दोन्ही देश चंद्रावर मनुष्य पाठवण्याची तयारी करत होते. याच दरम्यान चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट रोजी आफ्रिकेतला झांबिया हा देश इंग्रजांकडून स्वतंत्र झाला होता. याचवेळी प्रसिद्ध टाइम्स मॅगझिनने झांबियाच्या स्वातंत्र्यावर एक आर्टिकल लिहिला होता. या आर्टिकलच्या खाली एक फुटनोट होती. त्या फुटनोटवर लिहिलं होतं की झांबियाचा एक माणूस या स्वातंत्र्यापासून खुश नाही, कारण त्याचं लक्ष वेगळं आहे. त्याला चंद्र आणि मंगळ गाठायचं होतं. लोक हे वाचून हैराणच झाले. इतका गरीब देश, त्यात आत्ता स्वातंत्र्य मिळालंय आणि चंद्रावर जाण्याच्या गोष्टी करत आहेत. संपूर्ण जगभरात त्यांची थट्टा झाली. पण ज्या माणसाने हे लक्ष समोर ठेवलं होतं तो फारच सिरियस होता. त्याचं नाव Edward Makuka Nkoloso. Zambia National Academy of Science, Space Research and फिलॉसॉफीचा हा अध्यक्ष. याने चंद्रावर आणि मंगळावर उतरायचं हे पक्क करून ठेवलं होतं. एन्कोलोसोने या स्पेस मिशनसाठी बारा अंतराळवीर तयार करून ठेवले होते, ज्यांना ॲफ्रोनॉट्स असं म्हटलं गेलं. याशिवाय तो त्यांना कठोर प्रशिक्षण देत होता असं पत्रकारांना कळलं. एन्कोलोसोची ट्रेनिंग थोडी अजबच होती. या ट्रेनिंग दरम्यान जे स्पेस मिशनसाठी निवडण्यात आले आहेत त्यांना तेलाच्या ड्रममध्ये ठेवून झाडाला बांधून फिरवलं जात होतं. याशिवाय झिरो ग्रॅव्हिटीसाठी त्यांना डोंगरावरून खाली घरंगळत यायला सांगितलं जायचं. त्यांना झुळ्यावर झुलवलं जायचं. याशिवाय आणखी एक गोष्ट म्हणजे या तयार केलेल्या अंतराळवीरांना हातावर चालणं शिकवलं जात होतं. एन्कोलोसोच्या मते स्पेसमध्ये आपण हातावर चालणंच योग्य ठरू शकतं. अनेकांना उंचावरून दोरीने लटकवलं जायचं. यानंतर दोर कापला जायचा, कारण त्यांना हवेत तरंगण्याचा अनुभव व्हावा. याच दरम्यान अनेक जण जखमी सुद्धा झाले होते. मुळात त्यावेळी नव्या झांबियन सरकारने एन्कोलोसोला कधीच गांभीर्याने घेतलं नाही. एकदा विमानातून प्रवास करत असताना त्याला ही आयडिया सुचली होती. यावेळी एन्कोलोसो आणि त्याची टीम चंद्रावर आणि मंगळावर जाण्याची तयारी करत होती. रशिया आणि अमेरिकेच्या आधी आपण हे शक्य करून दाखवायचं असं त्याचं ध्येय होतं. मंगळ मिशनसाठी त्याने केवळ एकाच मुलीला तयार केलं होतं, जिचं नाव होतं मुआंबा. एन्कोलोसोचं म्हणणं होतं की एकोणीसशे चौसष्टच्या अखेरपर्यंत सोळा वर्षांची ही मुआंबा दोन मांजरींसह चंद्रवारी आणि नंतर मंगळवारी करेल. चंद्रावर पोहोचल्यानंतर यानाचे दार खोलल्यानंतर आधी मांजरीला चंद्राच्या पृष्ठभागावर फेकलं जाईल असं त्यांनी ठरवलं होतं. जर ती जिवंत राहिली तरच सर्वांनी चंद्रावर उतरायचं. सोव्हिएत युनियनने प्रसिद्ध लायका नावाच्या श्वानाला अंतराळात पाठवलं होतं. त्यामुळे आपण सुद्धा एक श्वान अंतराळात पाठवायचा म्हणून त्यांनी सायक्लोप्स या आपल्या पाळीव श्वानाला तयार केलं होतं. या मिशनचं नाव सुद्धा सायक्लोप्स असं होतं. एकदा एका रिपोर्टरने एन्कोलोसोला मिशनबद्दल विचारलं होतं. यावर त्याने उत्तर दिलं की काही लोकांना वाटतं मी वेडा आहे, मात्र तो दिवस नक्की येईल जेव्हा मी हसेन आणि चंद्रावर झांबियाचा झेंडा फडकावेन. मी तुम्हाला याबद्दल आणखी माहिती सांगू शकत नाही, कारण इतक्या मोठ्या प्रोजेक्टमुळे माझा इतर लोकांवर विश्वास नाही. माझ्याकडे सोव्हिएत आणि अमेरिकेपेक्षा प्रगत रॉकेट्स आहेत, त्यामुळे ते चोरी होऊ नये म्हणून मी याची माहिती कोणालाच देऊ शकत नाही.
हे मिशन पूर्ण करण्यासाठी एन्कोलोसोने इस्रायल, अमेरिका, सोव्हिएत युनियन आणि युनेस्कोकडे निधीसाठी पत्रसुद्धा लिहिले होते. मात्र त्याला कुठूनही मदत मिळाली नाही. पण हे सगळं कोणतंही स्पेस मिशन नसून निव्वळ वेडगळपणा होता, हे आता जगजाहीर झालं होतं. मात्र हा खुळचटपणा एन्कोलोसोने का केला होता याचं उत्तर कोणालाही मिळालं नाही. काही महिन्यांनी त्याने आपल्या या बोगस स्पेस मिशनला गुंडाळलं. यावर उत्तर देत त्याने म्हटलं की आम्हाला निधी मिळाला नाही, त्यातच आमचे जे ॲस्ट्रॉनॉट्स होते ते एकदा दारू प्यायला बसले होते आणि ते परत आलेच नाहीत. एकाने प्रोजेक्ट सोडला आणि त्याने कोणत्या तरी डान्स ग्रुपमध्ये प्रवेश केला. ग्रुपमधली एक जण प्रेग्नंट झाली, त्यामुळे ते घरी गेली, अशी उत्तरं त्याने दिली. मुळात सर्वांना आधीपासूनच एन्कोलोसोच्या या खोट्या मिशनची माहिती होतीच, मात्र हे कुठपर्यंत चालणार याची सर्व वाट पाहत होते. अखेर त्याचं पितळ उघडं पडलं. मात्र एकोणीसशे चौसष्टमध्ये एन्कोलोसोच्या या मिशनची सर्वत्र चर्चा झाली होती. एन्कोलोसोने नंतर राजकारणात प्रवेश केला. यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली वयाच्या सत्तराव्या वर्षी तो वारला. मात्र आजही झांबियामध्ये तो या एका गोष्टीमुळे सगळ्यांच्याच लक्षात राहिला आहे. अंतराळाविषयी अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.